नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला मग मंडळी, दिवाळीचा फराळ तर सुरू झालेला आहे. आज काय फराळीमध्ये नक्की बघूया. आजची रेसिपी आहे नेहमीपेक्षा वेगळं म्हणून आजच्या चिवड्यामध्ये असं काही वेगळं घातलेलं आहे, त्यामुळं ना माझं चिवडा ना दोनच दिवसात संपून सुद्धा गेलेला आहे. दिवाळी अजून बाकीच आहे, दिवाळी अजून पुढेच आहे, तरीसुद्धा मी चिवडा केलेला दोनच दिवसामध्ये संपून गेलं. इतकं आवडलं होतं माझ्या मुलांना आणि माझ्या आहोंना सगळ्यांना की दोनच दिवसामध्ये संपून गेलं आहे. तुम्ही बघू शकता, नेहमीपेक्षा मी नेहमी नेहमी एकच प्रकारचे चिवडा करायचे, ह्या वेळेस म्हणायचे की दुसरं काहीतरी वेगळं ह्यामध्ये ॲड करायचं आणि काही मी नेहमी वापरते ते थोडंसं चेंज करून घालायचं दुसरं काहीतरी म्हणून करत आहे. सगळ्यात अगोदर इथं मी गॅस चालू करायला कढई ठेवलेला आहे. कढईमध्ये ना फक्त एक चमचा तूप घातलं आहे आणि लाह्या भाजून, जे चिवड्याचे लाह्या असतात ना ते भाजून घेतलं आहे. साधारण कंटिन्यू फिरत फिरत राहायचं एकच चमचा तुपामध्ये, जास्त तूप घालायचं नाही. त्यामुळं ना ह्या तुपामुळं ना ह्या चिवड्याला थोडीशी वेगळी चव आली आहे आणि कुरकुरीतपणा आलेला आहे ह्यामध्ये नेहमीपेक्षा. आणि कमी मसाले वापरून बनवले, नेहमी मी खूप सारे मसाले घालते चिवड्यांमध्ये. नेहमीचं तर चिवडा मी शेअरसुद्धा केला नाही, हे थोडंसं वेगळं करून बघावं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. एकदम एका तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत असा होता. अर्धा किलोचं जे पॅकेट येतं तोच वापरलेला आहे. तेवढ्या चिवड्यासाठी फक्त 2 चमचे तूप वापरलं, 2 चमचे तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. आता भाजून घेतलेलं ते मोठ्या टोपामध्ये किंवा भांडीमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर गॅस चालू करून कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल घालायचं. साधारण 1 कपभर मी शेंगदाणे घेतले. आता हे तळून घ्यायचं. मुरमुरे तर भाजून घेतलेले, जे तुम्ही मुरमुरे म्हणा किंवा लाया ते भाजून घेतलेले छानपैकी. तुम्ही नेहमी मी भाजून कधीच घेत नाही, ह्या वेळेस थोडंसं वेगळं करा, काहीतरी हटके करा म्हणून मी प्रयत्न केला आहे. आणि माझ्या मुलाला ना खरं सांगायचं तर खूप खूप आवडलं आहे. मला आणखीन एक वेळेस बनवावं लागेल अशी झाली ही रेसिपी. आता इथे मी तेलामध्ये ना खरपूस असं शेंगदाणे तळून घेणार आहे. तुम्ही शेंगदाण्याचं किंवा बाकीचे जे बी पदार्थ वापरतो चिवड्यामध्ये तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. इथं आणखी काही ॲड केलेलं आहे नेहमीप्रमाणे चिवड्यामध्ये आणि काही स्किप पण केलेलं आहे ह्याच्यामधले ना. मी नेहमी जे घालते ना ते सुद्धा घातलं नाही आणि कमी ह्याच्या साहित्यांमध्ये छानसं चिवडा बनवले. आता शेंगदाणे तळून घेतलेला आहे. त्यानंतर 1 कपभर असं डाळवं किंवा फुटाणे तुम्ही काय म्हणता ते तळून घ्यायचं. ह्यालासुद्धा थोडंसं तळून घ्यायचं. मी एकदम तेलामध्ये घातलं नाही, चाळणीमध्येच ठेवलं की ते जेणेकरून मला काढायला सोपं पडेल. चिवडा शेंगदाण्याला का घातलं नाही की ते शेंगदाणे जर थोडंसं जाड असतात आणि पटकन काढलं जातं झारीनं, म्हणून ते घातलं नाही, डायरेक्ट तेलामध्ये घातलं होतं. आता हे बारीक बारीक वस्तू मी ह्या चाळणीनंच तळून घेणार आहे, त्यामुळं सोपं पडेल काढायलासुद्धा, तळायलासुद्धा.
आता ते घातल्यानंतर मी ना इथं भरपूर लसूण वापरलेला आहे, साधारण एक कपच्या जवळपास किंवा एक वाटीभर असं लसूण सोलून घेऊन असं काप करून घेतलेलं आहे. बारीक बारीकही करून घेतलं आणि जसं आपण ड्रायफ्रूटचे काजूचे काप करतो ना, असं थोडेसे लांबसर तसं कट करून घेतलं. ह्या चिवड्यामध्ये सगळ्यात जास्त फ्लेवर म्हणजे तुपामुळं, ह्या लसणामुळं एकदम फस्त झालेला आहे चिवडा आणि मस्त सुद्धा झालेला आहे. आता कुरकुरीतपणा होईपर्यंत थोडंसं तळून, खूप जास्त काळपट होऊ द्यायचं नाही, थोडंसं लालवट झालं ना मग ह्याला काढून घ्यायचं. शेंगदाणे तळून घेतलेले आहे, फुटाणे तळून घेतले आहे. त्यानंतर एका लसूणसुद्धा असं पणे तळून घ्यायचं, थोडंसं लालसर झालं ना काढून घ्यायचं. खूप जास्त लालसर होऊ दिला तर तो करपटचा वास येतो आणि करपट लागतं, कडवट लागतं. त्यामुळं ना हे असं जसं जसं लाल झाल्यावर काढलं ना, थंड झाल्यावर ते कुरकुरीत होतात आणि दाताखाली आलं तर टेस्टसुद्धा खूप छान लागतात. त्यानंतर इथं मी आहे ना हिरवी मिरची घेतलेली आहे, साधारण एक 4 ते 5 असं हिरवी मिरची घेतलेलं आहे यामध्ये, तेही कट करून आणि ते सुद्धा तळून घेणार आहे. सगळे पदार्थ तळून घेणार आहे, जे जे काही चिवड्यांमध्ये वापरणार आहे ते सुद्धा तळून घेणार आहे. सगळं काही जे आपण फुटाणे, शेंगदाणे किंवा तुम्हाला ह्यामध्ये खोबरंसुद्धा ॲड करायचं असल्यास करू शकता. मला अजिबात आवडत नाही आहे म्हणून मी ह्यामध्ये खोबरं अजिबात वापरलेलं नाही आहे. आता इथं हिरवी मिरचीसुद्धा तळून घेतलेलं आहे. यानंतर इथं मी साधारण एक वाटी ते 1.5 वाटी कढीपत्ता स्वच्छ धुवून घेऊन कोरड्या कापडावरती पुसून घेऊन ह्याला तळून घेतला आहे. तसंच तळलं की धुतलं ना, तसंच घातलं ना खूप फडफडते तेलामध्ये आणि त्याला वेगळंच असं तेल धरते. त्यामुळं ना छानपैकी कोरड्या कापडाने पुसून घ्यायचं, मग किंवा थोड्या कोरड्या कापडावरती घालून वरतं एक कापड घालून त्याला असं दाबून हे करून घ्यायचं, त्यामुळं त्याच्यामधलं पाणी पटकन सुकलं जातं. आता कढीपत्तासुद्धा तळून घेतलेला आहे यामध्ये. आता कढीपत्ता तळून घेतला, आता इतकंच तेल मला लागणार नाही, त्यामुळं ना दुसऱ्या एका छोट्या पॅनमध्ये ह्याच्यामध्ये ना फोडणी करण्यासाठी इथं मी हे साधारण माझ्या पळीनं 1.5 पळी असं तेल घेतलेलं आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही आहे, प्रत्येकाला चिवडा बनवता येतो. काही काही गोष्टी पहिले अगोदर घालतात, काही नंतर घालतात, काही तडका वेगळा घालतो, नेहमी एक तडका पहिले घालतो नंतर शेंगदाणे घालतो. ह्याच्यामध्येच थोडं मागे पुढे केलं तर जरा वेगळी वेगळी चव येते. आता नेहमी आपण जशा पद्धतीने केलो तसंच केलं, नेहमी एकच चव असं असते. दुसऱ्या ट्राय केल्याशिवाय तर कळतच नाही ना त्याची टेस्ट कसं लागणार आहे. त्यामुळं आता इथं मी पॅनमध्ये तेल गरम झाल्यानंतर साधारण 2 चमचे असं मोहरी घातलेलं आहे. जे नेहमी फोडणीसाठी वापरतो तेच मोहरी घातलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा असं जिरे घातलेलं आहे.
आता जिरे मोहरी घातल्यानंतर इथं ना साधारण अगदी थोडंसं ना ओवासुद्धा घातलेला आहे. ओव्यामुळं सुद्धा चव छान लागते. नेहमी मी ना ओवा, जिरे, सोप हे सर्व मिक्सरमधनं काढून घालते. ह्या बरेच ते काही मिक्सरमधनं काढाने फक्त ओवा, जिरे आणि मोहरी तेलामध्ये घातलं. त्यानंतर चुटकीभर ते हे हिंग घातलं, हळद, मीठ आणि जे नेहमी वापरतो घरात ते लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट एक एक चमचा घातलेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे. मोहरी जिरे घातल्यानंतर त्यानंतर हळद, मिरचू वगैरे, लाल तिखट वगैरे घातलेलं आहे. आता ह्याला थोडंसं थंडसं होऊ द्यायचं. आता इथं तुम्ही बघू शकता एकदम मुरमुरे कडकसर एकदम भारी एकदम भाजलं गेलेलं आहे. त्यामध्ये आता सगळं काही ॲड करायचं आहे. आता इथे ह्यामध्ये मी ना शेंगदाणे घालणार आहे. शेंगदाणेसुद्धा एकदम खरपूस असं तळून घेतलेलं आहे. फुटाणेसुद्धा एकदम छान आणि लसूणसुद्धा खूप छान तळून घेतलेला आहे. बाकीचे जे काही पदार्थ तळून घेतलं ते अगोदर घालायचं, त्याच्यामुळं ना त्याचं शेंगदाण्याचं सगळ्यावरचं तेल ना मुरमुऱ्याला छानपैकी लागलं जातं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. शक्यतो दोन चमचे किंवा 2 झाऱ्या वगैरे घेऊन त्याप्रमाणे हलकं प्रमाणे ह्याला खलेवरे करून घ्यायचं. यानंतर आपण जे काही फोडणी करून घेतलेलं होतं ते घालायचं यामध्ये. आता हे सगळं छानसं मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी कढीपत्ता घालायचं. अगोदरच कढीपत्ता घातल्यानं कसं होतं ना, चुरा होऊन जातो आणि एकदम ते बारीकसर चुरा ते छान नाही दिसत. असं थोडंसं वरून हिरवगार चिवडा, हिरवेगार कढीपत्ता ह्याच्या चिवड्यामध्ये खूप छान दिसतं पण आणि खायला पण खूप छान असतं. सगळ्यात शेवटी कढीपत्ता घातल्यानंतर इथं मी शेवसुद्धा करून घेतलेले होते. तुम्हाला शेवची रेसिपीसुद्धा बघितली नसेल तर नक्की बघा. तुम्हाला माझी शेवची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे. तुम्ही बघू शकता 1 ते 2 असं साचे सेव घातलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता सेवचे सुद्धा. एकदम एक नंबर असं चिवडा झालेला आहे. तुम्हाला विश्वास नाही बसणार आहे, खरंच खूप छान झालेला आहे. आणि माझ्याकडनं ना खरंच 2च दिवसात चिवडा संपलेला आहे. असं इतकं छानसं झालं ना, नेहमी नेहमी करतो ना त्यापैकी जरा वेगळं केलं ना तर दुसऱ्याच्या सांगण्यावरनं दुसऱ्याच्या बघण्यावरनं केलं ना काहीतरी वेगळं टेस्ट अनुभवायला खायला सुद्धा भेटतो आणि काय वेगळं आहे ते सुद्धा बघायला भेटतं. त्यामुळं ना नेहमी नेहमी तेच तेच चिवडा तुमच्या रेसिपी करण्यापेक्षा दुसरं काहीतरी ट्राय करा. माझी आजची रेसिपी ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. मग चला मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.